श्री स्वामी समर्थ. श्री गजानन महात्म्य संक्षिप्त अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी गणनायका, लंबोदरा विनायका, वासतव त्रिलोका, गौरीसुता नमितो तुझ. वाग्देवी देवी शारदे, कृपाप्रसाद लाभुदे, मतिमंदा बुद्धिदे, वरददायिनी होमज. तैसे नमन देवांगना, कुलदेवते संतजना, स्थिर करी मनमना, गजानन महात्म्य लिहावया. गजानन विजय ग्रंथ थोर, भक्तजना आवडे फार, पारायणे करीती नारी नर, समाधान चित्ता होतसे. परिप्रपंचाचा भार साहुनी करीती व्यवहार, कुणी होती लाचार, सिवा सेवा न घडे त्या हातुनी. हुर हुर वाटे मनी, रत व्हावे पारायणी, रमावे वाटे चिंतनी, नतमस्तक चरणी व्हावया. तयासाठी गजानना वाटे दिदली प्रेरणा, दुर्वांकुराची रचना हाते करवणी घेसी तू. स्तोत्ररूपी नमस्कार, पठन मात्रे चिंता दूर, अनुभविती जनसाचार, प्रचिती ज्यांना येतसे. त्यांचीच आज्ञा म्हणून चरित्र त्यांचे लहान, लिहावयासी कारण निमित्त मात्र मी असे. मूळ पोथी ओव्या फार, पारायणा लागे उशीर, तयास्तव हे सार थोडक्यात रचियले. उपासना ही त्यासाठी, नामस्मरणे देवपाठी, भक्ता तारितो संकष्टी, पापताप भयहारक. असा योगी गजानन शेगावा करण्या पावन, माध्यान्ही बघती जन अकस्मात पातला. माघवद्य सप्तमीसी आला ज्ञान रवी उदयासी, सुखदायी सर्वांसी भाविकांसी तारावया. तिथे येई अग्रवाल, नाम त्याचे बंकटलाल, रत्न त्यासी वाटे अमोल, गवसले हे भाग्य त्याचे. देवीदास नामे सज्जन होता तिथे एक जाण. काही कारणे अन्नदान घडले होते त्या गृही, उच्छिष्ट पात्रे बाहेर टाकिली गृहासमोर. तिथे हा योगीवर गजानन पातला. नसे काही तयापाशी, पाहता वेडा भासे जनासी. भोपळा एक पाण्यासी, वृत्ती सदा शांतती. पात्रावरचे अन्नकण खाई एक एक वेचून. भोपळ्यात नसे जीवन, तरी न खंत मनी असे. अन्न ब्रह्म जाणावया केली असे त्यांनी लीलया. जना लागी पटवावया कृती ऐसी करीतसे. बंकटलाल अग्रवाल पाहता झाला निश्चल. निगती वाचे त्या बोल, योगीच कोणी प्रगटला. बंकटलाल नमिता झाला, चित्ती संतोष पावला. वृत्तांत तोच कथिला देवीदास कारणे. पंचपक्वान्नाचे पान देवीदास ठेवी आणून. गजानन करी सेवन सर्व एक करुणी. जनामाजी दामोदर देऊ का म्हणे आणून नीर. पाणी आणावया सत्वर जाता झाला त्या गृही. समर्थांनी हास्य केले, पाणी आहाळावरी प्याले. ब्रह्म ओतप्रोत भरले, कृतीने त्या दाविले. नाही तिथे भेदाभेद, रसगोडी तसा स्वाद. सर्वाठायी ब्रह्मानंद जाणणारे जाणती. इति श्री गजानन महात्म्य प्रथमोऽध्यायः समाप्तः. शुभं भवतु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय विघ्नहरा गणराया एकदंता मोरया. तव कृपे लिहावया प्रेरणाही मिळतसे. दीनानाथा दीनबंधो कृपासागरा करुणा सिंधो. सुख शांती सर्वत्र नांदो सद्गुरु समर्था गुरुवया. करावया लीला वर्णन स्फूर्तिदाता गजानन. पामर मी अज्ञान कार्य करवीती तेच हे. भाव जाणूनी बंकटाचा कृपाहस्त शिरी त्यांचा. जमा जमाव होता भक्तगणांचा निघुनी जाती अकस्मात. समर्थ जाता निघुनी ध्यास तोच नित्यमणी. गोड न लागे अन्न पाणी क्षीणवृत्ती जाहली. काय जाहले तुजसी भवानी राम पुसे पुत्रासी. बंकटलाल पित्यासी सांगे खोटेच पचवूनी. ध्यानी मनी गजानन व्हावे वाटे ते पूजन. शोधावया धावे मन भक्त खरा तोच असे. रामाजी पंत नामे एक ग्रामामाजी लौकिक. वृत्तीचा तो सात्विक हेतु बंकटे कथियेला. वयाने असती वृद्ध भाव त्यांचा अतिशुद्ध. योगी पुरुष तो सिद्ध असावा ऐसे वाटत असे. तव सुकृत सत्य जाण तुझ जाहले दर्शन. नच पुण्याई वाचून घडे दर्शन योग्याचे. रामाजी पंत देशमुख बंकटा दाविरे श्रीमुख. एकेक माझी भाक सद्गुरुसी मज भेटवी. बंकटलाल लाचार निघून गेले दिवसचार. परी न सुटला निर्धार गजाननासी शोधण्याचा. गोविंदबुवा हरिदास राहत होते टाकळीस. येऊनी शेगावास महादेव मंदिरी थांबले. कीर्तनाचा होता वार जमला तिथे जनभार. होताची नामाचा गजर बंकटलाल प्रवेशला. पितांबर नामे शिंपी एक होता तोही भाविक. सांगे बंकट सकळीक हेतू तोच मनातला. ऐकून या समाचार योगिया पाहती समोर. संतोष वाटे मनी फार धाव घेती त्या ठाई. जोडोनिया करकमला माथा चरणी ठेविला. भगवंताची तया भेटला चित्त पावला समाधान. वदती महाराज तया ते द्यावे चून भाकरी ते. बंकट पितांबर आनंदी ते इच्छा तीही पुरविली. चून भाकरी खाता खाता वदले पितांबरा जाई आता. नाल्यास पाणी अल्प असता तुंबा भरुनी आणतू. घाण असे ते पाणी खराब केले गुरांनी. दुसरीकडून आणतो भरुनी वदता झाला पितांबर. गजानन वदले तयासी दुजे जल न लगे मजसी. तेच आण वेगेसी आज्ञा करीत जाहले. तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते कुठेही त्याक्षणी. न भरावे ओंजळीनी ऐसेही तयांनी बजाविले. तळवे पदीचे बुडतील ऐसेच नाल्यासी होते जल. होऊनी मने निश्चल संतवचना पाळिले. मनात करुणी स्मरण तुंबा ठेविला असे जाण. तो तिथे खळगा होऊन स्वच्छ पाणी दिसतसे. चकित झाला पितांबर तुंबा भरुणी साचार. उचली पाऊले झरझर सद्गुरुराय देतसे. खरा भाव खरी भक्ती नामस्मरणी रंगली मती. तया भेटला श्रीपती उपासना फळा आली असे. मणी पाहुणी समाधान वदती तया ऐका कीर्तन. ऐकतो मी इथे बैसून निरूपण येता रंगात.
विस्मृती गोविंदबुवा झाली. गजानन वदती ओळ पुढली. अर्थबोधही त्यावेळी विशद करुणी सांगती. बंकटलाल गृही जाता वदे पित्यासी वृत्तांता. गृहा आपुल्या आणा आता गजानना त्वरित हो. मानुनी बंकट वचना घरा आणिले गजानना. सोमवार प्रदोष जाना दीन भाग्याचा लाभला. असता जाता दीनमणी पूजिले आसन बैसवुनी. चरणी मस्तक ठेवुनी आशीर्वच घेतला. भावभक्तीचा नैवेद्य अनेक पक्वान्नाचे खाद्य सेवुनी तृप्त योगी सिद्ध कृतार्थ करी भक्तासे. इति श्री गजानन महात्म्य द्वितीयोध्याय हा समाप्त. हा अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जगच्चालका भगवंता, तव कृपा तीच असता. काय उणे सांगा आता, भक्त तुझा सन्निध. तूच सांभाळसी भार, पतितांचा करीसी उद्धार. दीनांचा घेसी कैवार, श्रीहस्त तुझा असो. अग्रवालाच्या घरी गजानन वास करी. भावजयांचा तयावरी कृपा पसा प्रसाद लाभत असे. दूर दूरचे येती जन, करीत तयासी वंदन. हास्यमुख करुणा घन, वरदान तया देतसे. होता ऐसे काही दिन, उदया येता नारायण. घ्यावया सद्गुरूचे दर्शन, साधू एक पातला. होती तिथे गर्दी फार, म्हणून उभा राहिला दूर. मनी एकच हुरहुर, पादस्पर्श होणे शक्य नसे. म्लानवदनी साचार, गोसावी तो चिंतातूर. घेऊनिया माघार, जाणे तेही बरे नसे. भाव तयाचा जाणून वदले ऐका गजानन. दीनवत्सल दयाघन, बोलावुनी तया आणावे. इच्छा एक त्याचे मनी, गांजाची चिलम भरुनी. समर्थासी अर्पण करुणी, चरणी माथा ठेवावा. इतक्या माझी करीती खून, काढी बुटी झोळीतून. नवस तुझा घे फेडून, वाया वेळ दवडू नको. गोसाव्यासी हर्ष झाला, करिता झाला विनविनीला. आठव माझा राहो भला, नित्यनेमे आपणासी. महाराज ठेवा चिलमीसी, ऐसे वदुनी सद्गुरुसी. धन्य मानी जीवनासी, नतमस्तक हो तो होऊनी. वेद ऋचा वदती गजानन, चकित होती वैदिक ब्राह्मण. कधी गाती शास्त्रोक्त गायन, लीला अगणित दाविती. चंदन पा चावल बेलकी पतिया, नित्य गाती भजना याचिया. पद हेची आवडे तया, नित्य ऐकती भक्तगण. कधी वदती गणगण गणात बोते, स्वानंदाचे येता भरते. मौनधारी कधी असती ते, कधी भटकती वनी रानी. जानराव नामे शेगावात, देशमुख घराणे विख्यात. प्रसंग त्याच्या जीवनात, व्याधिग्रस्त असे तोच हो. वैद्यांनी टेकिले हात, उपचार करुणी बहुत. जवळ आला प्राणांत, मती कुंठली मती कुंठित जाहली. घाबरून गेले गणगोत, कुणी करीत आकांत. होती सारे भयभीत, स्थिती तयाची पाहुनी. एक आप्त पुढे आला, तीर्थ अंगारा द्याहो याला. वचन ऐसे वदता झाला, गेला बंकट सदनासी. सांगितला वृत्तांत सर्वांसी, कर जोडिले समर्थासी. वाचवा वाचवा बाबा यासी, पदतीर्था मागितले. चरणतीर्थ घेऊन भावे करुणी वंदन. परत गेला तो सज्जन, जानरावा गृही ते धवा. करवी तीर्थासी प्राशन, तीर्थ झाले अमृतपान. जानरावाचे चुकले मरण, साक्षात्कार हा घडविला. कधी सौम्य कधी कडक, कधी वापरती भाषा साधी. कृपा होता टळती व्याधी अनुभविती ते भक्तगण. समर्थापाशी भक्त एक वृत्ती त्याची ती दांभिक. सद्गुरुदर्शना येता लोक सांगे मीच दास असे. गजानन अंतर्ज्ञानी कोण कैसा घेती जाणुनी. फळे देती जैसी करणी सेवकासी त्या अनुभविले. विठोबा माळी नाम त्याचे सोंग घेई साधुत्वाचे. कार्य त्याचे लुबाडण्याचे म्हणून तया ताडिले. लाभ होऊन संताचा खेळ त्याच्या तो दैवाचा. ऐशा परी शेवर त्याचा गजानना दुरावला. इति श्री गजानन महात्म्य तृतीयोऽध्यायः समाप्त.